पण यावेळेला आपण तहाती हरणार नाही आणि युद्ध आपणच जिंकणार आहोत. महाराजांनी 23 किल्ले दिले ना, पवार साहेबांनी 40 आमदार दिले, आम्ही 40 आमदार दिले. पण ज्याला ते किल्ले दिले तो औरंगजेब या महाराष्ट्रातच गाडला गेला शेवटी, हे लक्षात घ्या. अनेकदा असं म्हणतात की महाराष्ट्र युद्धात जिंकतो आणि तहात हारतो, पण यावेळेला आपण तहाती हरणार नाही आणि युद्ध आपणच जिंकणार आहोत. महाराजांनी 23 किल्ले दिले ना, पवार साहेबांनी 40 आमदार दिले, आम्ही 40 आमदार दिले. पण ज्याला ते किल्ले दिले तो औरंगजेब या महाराष्ट्रातच गाडला गेला शेवटी, हे लक्षात घ्या. त्या अफजल खानाची बोटं इथेच छाटली गेली, शाहिस्ते खानाची, आणि अफजल खानाचा कोथळा इथेच निघाला. त्याच्यामुळे 40-40 दिले आहेत, सध्या काँग्रेसने एकच दिला आहे. पण आता 40-40 80 81 असे सगळे मिळून आपण 181 परत किल्ले जिंकू. आणि लोकसभेसाठी शिरूर, बारामती, मावळसह किमान अख्खा महाराष्ट्र चला. आणि निशाणी पण काय मिळाली आहे, तुतारी, मशाल. हा एक शुभयोग आहे. काल आपले राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis साताऱ्याला होते मला वाटतं काल परवा, आणि ते छत्रपतींच्या पॅलेसमध्ये गेले होते, जलमहाल ना काय जलमंदिर, त्यांचं स्वागत 50 तुताऱ्यांनी केलं. पहा चित्र, म्हणजे ते गेले आतमध्ये आणि ते गांगरले. एरवी तुतारी स्वागत केल्यावरती लोक असे प्रसन्न, पण ते असे गांगरले 50 तुताऱ्या. ते चित्र प्रसिद्ध, 50 तुताऱ्या. होय, त्याच्यामुळे आता तुतारी आणि मशाल हीच या महाराष्ट्राची दिशादर्शक आहे.
माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब या दोन नेत्यांनी ठरवलेलं आहे, आता माघार घ्यायची नाही. आणि इतिहास हा नेहमी लढणाऱ्यांचाच सांगितला जातो, पळपुट्यांचा नाही, नामर्दांचा नाही. काय विलास शेठ, गद्दारांचा आता काय? बरोबर, आपण तिकडे पाठवू त्यांना.